मित्रांनो नमस्कार. आज आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा. भारतभूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी इयत्ता चौथीतील हर्षद तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला इंग्रजांच्या शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या सर्वांसाठी हा दिवस अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि मानाचा दिवस आहे. इंग्रजांनी सुमारे एकशे पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ दिलेल्या असमानतेची वागणूक, अन्यायी व जुलमी वागणूक, आर्थिक पिळवणूक यांमुळे भारतीय जनतेच्या मनामध्ये स्वातंत्र्याची बीजे रोवली गेली. भारतभरातील देशभक्तांनी व समाज सुधारकांनी स्वातंत्र्याच्या भावनेला बळ देऊन सामान्य नागरिकांमध्ये ती रुजवली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राणपणाला लावले. भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक क्षेत्रांत लक्षणीय प्रगती केली आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाची प्रगती करण्यासाठी हातभार लावायला हवा. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.